माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी विजयाची डबल हॅट्रिक केली. आता पुन्हा ते अजित पवारांच्या घड्याळाच्या चिन्हासह निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकतील. त्यांच्यासमोर कोण असणार याची चर्चा जोरात रंगली आहे. मंडळी, सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी जर आपण हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आगामी विधानसभेसाठी माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे हे त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे त्यांचे चिरंजीव जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजीत शिंदे यांना आमदार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर आमदार शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे, अभिजीत पाटील, नितीन कापसे, ॲडव्होकेट मीनल साठे, संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, संजय कोकाटे, शिवतेजसिंह मोहिते-पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, प्राध्यापक शिवाजी सावंत यांचीही माढा विधानसभेसाठी नावे चर्चेत आहेत. सर्व नावे पाहता माढ्यामधून विधानसभेसाठी इच्छुकांची मोठी गर्दी असल्याचं दिसून येतं. madha vidhansabha हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेचा मतदारसंघ मानला जातो. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. यामुळं खुद्द आमदार बबनदादा शिंदेंनी अजित पवारांच्या घड्याळावर न लढता शरद पवारांची भेट घेऊन तुतारीची मागणी केल्याची चर्चा आहे. सध्या माढ्यातून शरद पवारांच्या तुतारीला मोठी मागणी आहे. यामुळे अनेक इच्छुक उमेदवार पवारांच्या भेटीगाठी घेत आहेत. पण आमदार शिंदे यांचे कट्टर विरोधक मानले जाणारे अकलूजचे mohite patil यांच्याकडे सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेची धुरा सोपवण्यात आल्याचं बोललं जातंय. यामुळे मोहिते पाटलांच्या हातात तिकिटाच्या चाव्या असण्याची शक्यता आहे. mohite patil यांच्याच घरातील शिवतेजसिंह मोहिते-पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील यांना माढ्यात उमेदवारी दिली जाईल अशी देखील चर्चा आहे. याशिवाय अभिजित पाटलांना देखील तुतारी मिळू शकते असं बोललं जातंय. आजपर्यंत आमदार शिंदे यांनी विरोधकांचे मतविभाजन हीच रणनीती आखत माढ्यावर गेली सहा टर्म अधिराज्य गाजवलंय. जर यंदा बहुरंगी निवडणूक न झाल्यास याचा फटका शिंदे यांना बसू शकतो. यामुळेच पवार गट सावध पावलं टाकत आहे. दुसरीकडे शिंदे यांच्या विरोधात मतदारसंघातून मोठी नाराजी आहे, याचा देखील त्यांना फटका बसू शकतो. विरोधक याच नाराजीचा फायदा घेण्याची शक्यता आहे. असं असलं तरी mohite patil घराण्यातील उमेदवार किंवा अभिजीत पाटील हे तुतारीकडून उभे ठाकल्यास शिंदेंना विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागणार असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे.